हिंदवी छत्रपती शिवाजी महाराज. अरे, ऐकून घ्या थोडंसं. अरे,
थांबा पाटील.
तुम्ही ऐकणार नाही तर कसं जमल? हॅलो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिरावजी फुले आणि महामानव बिरसा मुंडा यांना प्रथम अभिवादन करतो. वंदनीय बाळासाहेब ठाकरे तसेच सर्व महापुरुषांना अभिवादन करून आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. या गावातील प्रामुख्यानं उपस्थित असलेले सर्व नागरिक आणि माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीरामभाऊ मरसकोल्हे आजच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित आहेत. आपण आज जे सर्वजण इथं उपस्थित झाले, याच्या मागचं खरं कारण काय आहे, तर RDSS नावाची एक योजना आणली आहे केंद्र सरकारने, म्हणजे मोदी सरकारने. त्या योजनेच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये त्यांनी मीटर बदलवण्याचा सरसकट कार्यक्रम राबवणं सुरू केला आहे. हे मीटर कशाचे आहेत? हे विद्युत इलेक्ट्रिकचे मीटर आहेत. तर त्याचे जे परिणाम आहे, त्याच्यावर महाराष्ट्र सरकारमध्ये प्रश्न उचलला होता शिवसेनेच्या आमदारांनी. त्याला प्रत्युत्तर माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं, पण त्या उत्तरामध्ये काय सांगितलं त्यांनी की चार कंपन्यांना जे ठेका दिलेला आहे देशात, चार कंपन्या आहेत त्या, त्यापैकी अदानी वगैरे सारखे बाकी लोक आहे, पण आपल्या इकडे जी कंपनी आहे ते जिनस कंपनी आहे. तर जिनस कंपनीचे मीटर आपल्या इकडे लागून राहिले. तर त्या जिनस कंपनीच्या मीटरमध्ये काय आहे ते आपण बघितलं पाहिजे. त्या जिनस कंपनीच्या मीटरमध्ये आज ते फिट करत असताना आपल्याला जुन्या मीटरसारखं पोस्टपेड बिल येते. पोस्टपेड म्हणजे पहिले विद्युत वापरा, त्याच्यानंतर नेहमीसारखं बिल येईल. पण एकदाच्या सर्वांच्या घरी पूर्ण देशभर जर मीटर लागले ते का त्याच्यात अशी व्यवस्था आहे का त्याच्यात जसे आपण मोबाईलमध्ये सिम टाकतो, मग सिम टाकल्यावर त्याच्यात पैसे भरावे लागते आपल्याला अगोदर. एकदाचे पैसे संपले का ते मीटर बंद पडून जाते. मोबाईल बंद पडते तसं मीटरही बंद पडून जाईल. मग ते मीटर काही सांगून बंद नाही पडणार, ते कधी रात्री 12 वाजता पडन, 2 वाजता पडन. मग 2 वाजता बंद पडल्यावर तुमच्या इथे लाईन कुठून येईल? किती लोकायले त्या मोबाईलमधून पैसे टाकतात, मलाच नाही टाकतात स्वतः. एकही जणाला मला वाटत नाही इथल्या कोणाला जमल म्हणून ते. त्याला पाहिजे अँड्रॉइड मोबाईल लागन, 10,000चा कमीत कमी मोबाईल घ्या लागन पहिले तुम्हाला. मग त्याच्यातून कोणाच्या हातानं ते टाकून घ्या लागल. तो म्हणते का त्या मीटरमधले आपल्याला युनिट किती जळले ते दिसते. अरे इथं यांना मोबाईलच नाही समजत तर काय ते युनिट दिसणार आहे, किती जळले आणि काय जळले. तर या लोकांना त्याच्यात मिळणाऱ्या ज्या त्याच्या फायदे आहेत त्या मीटरचे, त्या फायद्याशी यांना काही देणं घेणं नाही आहे. या लोकांचं बिल किती आहे हे फार महत्त्वाचं आहे, हे शासन समजून घ्यायला तयार नाही. या शासनानं जेव्हा आता विधानसभेचे इलेक्शन झाले, निवडणुका झाल्या, त्याच्यात आश्वासन दिलं आहे सगळ्यांना का आम्ही तुम्हाला 100 युनिटपर्यंत विद्युत फुकट देऊ. बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
शासनच बोललं. तुम्ही मागणी केली का नाही?
शासन बोललं.
लाडक्या बहिणीचे पैसे लोकांनी मागितले का एकतरी अर्ज का नाही?
नाही.
तेनच दिले. तेले मोह होता काय लोकांनी आम्हाला मतदान दिलं पाहिजे आणि आम्ही निवडून आलो पाहिजे सरकार. कोणी मागायला गेलं नव्हतं याच्या घरी.
आम्हाला लाडली
तुम्हीच दिले ना. आता तुम्हीच बंदही करायला लागले. गाडी आहे का तर बंद, ट्रॅक्टर आहे का तर बंद, वावर आहे का तर बंद. अरे तुम्हीच काढले, तुम्हीच बंद करून राहिले. आम्ही तर मागायला आलोच नव्हतो. मग असंच आता मीटर ते त्यांनी आणलं, तर हे मीटर का लावून राहिले? त्याच्या मागं खरं कारण आहे का सरकारला जेवढा पैसा पाहिजे असते सरकार चालवाले, हे जनतेपासून टॅक्सच्या स्वरूपात वसूल करून ते सरकार चालवत असते. तेले कमी पडलं का मग नवीन अशा योजना आणते ज्याच्यातून लोकांच्या खिशातून जास्तीत जास्त पैसे कसे काढता येईल. ते हे मीटर बसवणं असो का गाडीच्या नंबर प्लेट असो, काही गरज नव्हती, ते नंबर प्लेट वाचता येत होत्या. नंबर प्लेट बदलायला लावल्या, मोठी गाडी असली तर 1000 रुपये लागते, लहान गाडी असली तर 650 रुपये लागते. जबरदस्तीनं त्याच्या नंबर प्लेटची किंमत किती आहे? फक्त 50 रुपये मागते, 50 रुपये समोरचे, 100 रुपयाची नंबर प्लेट लोकांपासून एक, म्हणजे हे एक एका पद्धतीनं हे लोकांच्या खिशातले पैसे काढण्यासाठी ह्या नवीन नवीन योजना आणते. तशाच प्रकारची ही मीटरची योजना आहे. या मीटरमध्ये काय होते, एक बेलोना गावात आम्ही अशीच पाहणी केली आणि तिथं मीटर पलटवणं चालू होतं. तर ह्या पोरांनी मला बोलावलं का, काका म्हणे, हे मीटर पलटवणारे आले तर तुम्ही या म्हणे. मी गेलो तिथं, तर त्यांना पहिले एक विचारलं मी, का याची परमिशन घेतली काय मीटर पलटवताना? म्हणजे ज्या ग्राहकाच्या इथं मीटर बदलून राहिले तुम्ही, ज्याच्या घरी मीटर लावून राहिले, त्यानं तुम्हाला परमिशन दिली का? अर्ज आहे का याचा? नाही म्हणे. मग असे कसे तुम्ही त्याच्या घरी मीटर लावून राहिले म्हटलं. हे मी नाही बोललो, हे मुख्यमंत्र्यांनी सदनामध्ये सांगितलं का अनिवार्य नाही आहे, म्हणजे सगळ्याच्या घरी लावलेच पाहिजे, गरजेचं नाही आहे. मग लोकांची याच्यासाठी गरजेचं नाही आहे तर लोकांची मान्यता घ्या लागेल ना, लोकांची परमिशन घ्या लागेल तुम्हाला. तर हे लोक, ठेकेदार जो आहे जिनस कंपनीचा, तो कोणाची परमिशन न घेता चोरून येते, लावून चालला जाते. या MSCBनं काय केलं, आपले जुने मीटर सगळे घराच्या बाहेर काढून ठेवून दिले, सगळे घराच्या बाहेर काढले. आता हे गाव 100% मजूरवाला गाव आहे, सगळ्यांनी शेतात गेल्याशिवाय हे जगू शकत नाही, पोट नाही भरत आहे. प्रत्येकाला कामाला जावं लागते, एकट्याला नाही, दोघांचे दोघे उभयते कामाला गेल्याशिवाय याचं घर चालत नाही. घरात राहिले तर लहान लेकरं राहते. तर हे काय करून राहिले, चोरासारखे येते दुपारी. तुम्ही कामावर गेले एक 7 वाजता आणि तुम्ही येता 2 वाजता. ते 2 वाजता येते पाच सहा जण, पाच सहा मीटर बाहेरच्या बाहेर चालू याच्यात बसून चालले.
मी आता भल्ला झगडा केलं मीटर. म्या हिसकून आणला होता मीटर.
आता तुमच्या गावात ते आले तर यांनी विरोध केला.
त्याच्यानं तर आले नाही.
विरोध केला तर मी यायला सांगून गेलो होतो का नाही म्हटलं, हे असं झालं तर तुम्ही विरोध करा. सरकार, मुख्यमंत्र्याचंच धोरण आहे म्हटलं का मीटर जबरदस्तीनं लावायचे नाही. तुम्हाला हे वाटत नाही तर लावू कशाला देता? त्याने विरोध केला तर ते निघून गेले. तर आता तुम्हाला असाच विरोध करा लागेल तुम्हाला, तर ते लावणार नाही. तुम्ही काय विरोध नाही केला तर ते लावल्याशिवाय राहणार नाही. एकदा ते का लागले मीटर तर त्याच्यात ते अशी परिस्थिती आणून टाकन का तुम्हाला सिम टाकून पैसे भरून प्रीपेड वापरावं लागेल. तुमची
हा, हे पहिले
बरोबर आहे तुमचं. झोडपलं काय चांगलं, जोपर्यंत ते इथं झोडपत नाही तोपर्यंत त्याला काही भाषा समजत नाही. आणि काकू, ह्या पोराच्या घरी मी गेलो होतो. ह्या पोराच्या घरी तीन लाईट. नाही, ऐकून जाऊ आपण पोलीस स्टेशनात जाऊ. त्याचा कंप्लेंट काल आलो होतो मी, त्याच्यासाठी आलो होतो. म्हटलं चला म्हटलं माझ्या संग, आपण यायची FIR देऊ. पोलीस स्टेशनात कंप्लेंट देऊ का येईन आमच्या घरचे जबरदस्ती मीटर बसवले. FIR कायद्यानं FIR देता येते. हे मानव अधिकाराचं उल्लंघन आहे, म्हणून आपण हा लढा लढलो पाहिजे. हे मानव अधिकार, आपला अधिकार आहे. आम्हाला काय पाहिजे आणि काय नाही पाहिजे, हा आमचा अधिकार आहे, शासनाचा अधिकार नाही आहे.
तर आपल्या अधिकारासाठी आपण भांडलो पाहिजे. जर तुम्ही तुमच्या अधिकारासाठी भांडले नाही तर हे तुमच्यावर जबरदस्ती केल्याशिवाय राहणार नाही. हे आता मीटर आणलं, उद्या अजून काही आणन. ह्या मीटरमध्ये काय करून राहिले? ह्या पोराच्या घरी गेलो मी, त्याच्या घरी तीन लाईट होते असे 12 वॅटचे, एक 40 वॅटचा पंखा होता. त्याला आमचा इंजिनियर आला होता सबस्टेशनचा, सोबतच डेप्युटी एक्झिक्युटिव्ह म्हणून तिथचे मोर्शीचे साहेब आले होते, उमाडे साहेब. त्याला मी कागदावर गणित सांगितलं समजून. म्हटलं, तुम्ही दोघे इंजिनियर आहे, मी इंजिनियर आहे म्हटलं. चला म्हटलं, आता तपासू हे मीटर. नेलं त्याला. म्हटलं, साहेब म्हटलं, याच्या तीन लाईट 12 घंटे चालवले तर 15.8 युनिट लाईन जळते म्हटलं, 12 घंटे. 24 घंटे म्हणजे रात्रंदिवस चालवले तर 31.6 युनिट जळते म्हटलं, म्हणजे जास्तीत जास्त 16 युनिट धरा म्हटलं तुम्ही दिवसाचे, रातचे 16 म्हणजे 32 युनिट. ह्या पोराला बिल किती आलं? तीन लाईटाचं एका पंख्याचं 139 युनिट. तर 139 युनिट म्हणजे 107 युनिट जास्तीचं बिल ह्या पोराला आलं. म्हणजे काय होऊन राहिलं, तुमचं मीटर दोषी आहे. असं नाही म्हटलं, मी काढून दिलेलं जे गणित होतं त्या साहेबाला विचारलं मी, साहेब म्हटलं, हे जे गणित सांगितलं हे चुकीचं आहे काय? ते म्हणे, नाही, हे बरोबर आहे. म्हटलं, हे जर बरोबर आहे तुम्हीच म्हणून राहिले तर हे मीटर 139 युनिट दाखवते काहून? म्हणजे 107 युनिट जर ह्या तीन लाईट आणि एका पंख्यावाल्याच्या घरी जळत असन, ज्याच्या घरी याच्यापेक्षा जास्त वापर असन त्याच्या घरी ते याच्यापेक्षा लुटल्या जाते ते. आता त्या दादाने सांगितलं थोड्या वेळा आधी की 2500 बिल आलं.
आलं ना.
त्याच्या घरी 2500 बिल आलं. 2500 बिल यासाठी, एक 2500 बिल यासाठी 130 रुपये त्याचं चार्ज घेते, भाडं घेते. 260 रुपये अजून ते वाहनकर वगैरे लावते. हे जवळपास ते 400 नाही, 500 रुपये सोडा त्याले. भाडं अमुक ढमुक टमुक धरून 500 रुपये सोडू, तर 2000 रुपये काय झालं, ते बिल झालं. 2000 रुपये बिल यासाठी आपल्याला 15, 150 नाही, 250 युनिट लाईन जाळा लागेल. तुम्ही किती जाळता? 50च्या वर तुम्ही एकही जण युनिट लाईन जाळत नाही. 50च्या युनिटच्या वर येत नाही. तुमच्या घर गाव पाहूनच सांगते का यायच्या घरात किती लाईट आहे तर 50 युनिट पर्यंत. मग इथं 250 युनिटचं बिल देऊन राहिले तुम्ही. जर 250 युनिटचं तुम्ही बिल देऊन राहिले आम्हाला, तर 200 युनिटचे बिलचे पैसे तर आमचे दर दर महिन्यात चोरून राहिले तुम्ही. हे आजच नाही आहे, हा हिशोब नवीन मीटरचा नाही, जुने मीटर यायचे असेच होते.
तर असं करत करत जेव्हापासून तुम्ही लाईन घेतली सगळेनं, तेव्हापासून तुमच्यापासून हे जास्तीचे पैसे लाटून राहिले सरळ सरळ. तर त्याचा हिशोब आपल्याला करायचा आहे MSCB सोबत. जेवढं जायलं आमचं एवढे लाईट आहे, एवढंच बिल आलं पाहिजे आम्हाला, याचा हिशोब करायचा आहे. त्याच्या अंगावरच तुमचे पैसे आहे. तर त्या पैसे आपल्याला 18% व्याजानं त्याच्यापासून घ्यायचे आहे आता.
त्याच्या वापस
18% घ्यायचे. काऊन 18%? तर तुम्ही जर बिल नाही भरलं एक महिना, तर तुमची थकबाकी जर राहिली तर ते एक महिना तुमच्यावर 18% व्याजानं पैसे लावते. तिकडे तुम्ही बँकेत पैसे ठेवले तर 6-7 टक्क्यानं व्याज भेटते तुम्हाला. तुम्ही घर कर्ज काढा, कोणतंही कर्ज काढा, 10-12 टक्क्यानं भेटते. ह्या MSCBच एक अशी आहे इंडियात का ते 18% व्याजानं पैसे वाटते आपल्याला. असं समजा घडी भरते म्हणजे 18% व्याज लावून राहिले. मग आपण हे 18% घ्यायला लागेल ना त्याच्यापासून. तर पहिले त्याचा आता आपल्याला हिशोब करायचा आहे. काही फरक पडत नाही, बिलं भरले का नाही भरले का. उद्या फक्त तुम्ही भांडायची तयारी ठेवा, न्याय भेटल्याशिवाय राहणार नाही, सांगतो. तुम्ही जर तुमचे तोंड बंद ठेवले तर हे लोक तुम्हाला घेतल्याशिवाय जगाचाही अधिकार ठेवणार नाही शिल्लक, एवढं सांगतो.
तुम्हाला मीटर मग?
जगू नाही देणार तुम्हाला.
तुम्ही तयारी राहा फक्त.
हा एकच विषय नाही आहे.
हे पहिले सांगितलं म्या, दंडा घेऊन राहायचे.
एकच विषय नाही आहे. तुम्ही आता याच्यात शेतकरी पण असेल काही, आहे का नाही? तर तुम्ही जर अर्ज दिला असाल MSCBले, तर नवीन कनेक्शन मागून राहिले MSCB पासून शेताचं, तर हे देत नाही. हे काय म्हणते का सोलर पॅनल लावा, पैसे भरा, देतो आम्ही.
Solar plan.
मग एक म्हणणं आहे ह्या सरकारले का याच्या वावरात सोलर पॅनल लावल्यापेक्षा तुम्ही स्वतः सबस्टेशनवर
एक एक गावात द्या ना.
सबस्टेशनवर स्वतः तुम्ही किंवा वेगवेगळे अजून काही हब निर्माण करा, तिथं सोलर एनर्जी तयार करा स्वतः, मग ग्रीडवर टाका. एकदा ते ग्रीडवर गेली का जशा पद्धतीनं लोकांना कनेक्शन देता तशा पद्धतीनं द्या. आणि मग शेतकरी जर तो विद्युत मागून राहिला असन शेती कराले, तो त्याचा अधिकार कसा आहे? हा व्यवसाय, शेतकरी, कोणतेही शेतकरी कोणतेही पीक घेत असन, धान्य घेत असन, फळं घेत असन, तो काही त्याच्या घरी खात नाही एकटा सर्वे. पुऱ्या देशात 140 कोटी जनतेला तोच पोसते, तोच अन्न तयार करते, म्हणून हे जगते. कारखान्यातले जे नोकर आहे, अधिकारी आहे, मंत्रालयात बसलेले हे भोपनजी आहे, हे फक्त तुम्ही जीव घालता म्हणून जगते. हे का माती गोटे नाही खाणार आहे. ह्या मोदीत हिंमत नाही आहे का परदेशात आणून यायचं पोट भराव. हे ह्या पोशिंदा भरते म्हणून हे जगून राहिले. हे लूट थांबली पाहिजे. आणि ह्यो अधिकार आहे, हे एक व्यवसाय आहे, ह्या व्यवसायाला शासनानंच विद्युत दिली पाहिजे आपल्याला, हे त्याचं कर्तव्य आहे. हे घेतल्याशिवाय आपण राहून नाही. तो एवढंच काय, तर तुमच्या गावात आता येणं नवीन घाट घातला आहे तुमच्यासोबत, लोकायले अंदाज नाही येऊन राहिला. ह्या शासनानं शाळा बंद करण्याचा एक घाट घातला आहे. तुम्ही म्हणाल, ह्या कशा शाळा? शाळा तर चालू आहे. तुमच्या शाळेत जर आठ वर्ग असन तर चारच मास्तर आहे. का हो श्रीराम भाऊ, किती मास्तर आहे शाळेत?
तीन.
तीन आहे. वर्ग किती आहे?
वर्ग चार. पाचवीपर्यंत झाला. चौथा आहे ना.
पाच वर्ग आहे ह्या गावात, पाच वर्ग आहे ना, तीन मास्तर आहे. तीन मास्तर आहे. मला सांगत आहे, त्याच्यातलाही एक मास्तर काय जाते, मीटिंग आली का बीडीओ पाशी चालला जाते मीटिंगले. मग राहते दोन मास्तर, दोन मास्तर आणि चार वर्ग. त्यानं इकडच्याले काय शिकवा आणि ह्या लाईनीतल्याले काय शिकवा? तो कोणाला शिकवत नाही सप्पा. हे सरकार लक्ष द्यायला तयार नाही आहे. कोणी त्याचा हिशोब विचारत नाही, त्या मास्तराचं काय शिकवलं तर. असं करत करत आपल्या पिढीले अशिक्षित करण्याचा घाट घातला आहे. ह्या शाळेवर मास्तर न नेमण्याचं कारण काय, तर तुम्ही तुमचे पोरं प्रायव्हेट शाळेत टाकले पाहिजे कॉन्व्हेंटमध्ये, जेणेकरून यायले मास्तर नेमाचे नाही, पगार यायले द्यायचे नाही. तुम्ही भरलेल्या टॅक्सच्या पैशात त्यानं तुम्हाला आरोग्य व्यवस्थाही दिली पाहिजे, सरकारी दवाखाने चांगली दिले पाहिजे आणि शाळेत तुमच्या पोराला शिकवायला मास्तरही भेटले पाहिजे आणि प्यायचं पाणी त्यालेच द्यायचं आहे. कारण काहून द्यायचं आहे की आम्ही टॅक्स भरला आहे. तुमच्या अंगावर जे कपडे असन, कोणापाशी मोबाईल असन, चप्पल असन, गाडी घोडं विकत घेतलं असन, काही जरी विकत घेतलं तरी तुम्ही टॅक्स भरून राहिले, फुकटात नाही देऊन राहिलं सरकार तुम्हाला. मग सरकारनं जर तुमच्यापासून पैसा घेतला तर तुमच्यासाठी व्यवस्था निर्माण करण्यासाठी प्रामाणिकपणे तो वापरला गेला पाहिजे. पण तो तसा न वापरला जात, सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हे त्यातून करतात आणि स्वतःचे खिसे भरतात. अरे, ते विद्युतचं पाहिलं तर एका मंत्र्याच्या घरी, एका मंत्र्याले 10,000 युनिट वीज फुकटात आहे. 10,000 युनिट. कायले म्हणते 10,000 युनिट? इथं तुमच्या घरी 100 युनिट वीज द्यायला तयार नाही सरकार फुकटात आश्वासन देऊन. नाही ते स्वतः मंत्री 10,000 युनिट घेते. 10,000 युनिटचे बिल किती होते माहिती आहे का? 1 लाख रुपये बिल होते. दर महिन्याचं 1 लाख रुपये बिल ते फुकटात वापरते. तुम्ही पैसे भरता टॅक्सच्या पोटातून, ते मजा मारते. तर आपल्यालाही त्याच्यातला वाटा भेटला पाहिजे, तर आपण त्याच्यासाठी आवाज उचला लागेल. तुम्ही म्हटलं का आम्ही आवाज नाही उचलत, तुम्ही जर आवाज नाही उचलला ना, तर हे तुम्हाला जगूही देत नाही, एवढं सांगतो तुम्हाला. पुढचा काळ खराब आहे. जो तो आला, निवडून आला का तो तुमच्यासाठी प्रतिनिधीचं काम नाही करत, दलालाचं काम करायला लागला आहे तो. फक्त कमिशन खायसाठी सदनात चालले लोक. तर आता तुम्हाला डोळे उघडा लागल. तुम्ही आवाज नाही उचलला तर नाही, ते जगू नाही देणार, तुमची पिढी अनपढ करून ठेवणार आहे आता पुढची. आणि ह्या जो आज विद्युत अशी गोष्ट आहे, अन्न, वस्त्र, निवारा जसा आहे, तेवढीच विद्युत महत्वाची झाली आहे आज.
भोजने सर.
बोला, काय म्हणता?
लाडली बहीणचे 1500 रुपये देते.
हो.
1600 रुपये बिल घेते.
हो.
काय अर्थात पडलं ते?
अहो, ते निव्वळ एकच नाही, अशा कितीतरी मार्गाने तुमच्यापासून खिशातून पैसे काढून घेते ते.
हा.
काही कामाची गोष्टच नाही आहे ना.
बरोबर आहे ना? अरे लाडकी बहीण तेच सांगितलं ना मी, लाडकी बहीण लोकांना मागितली नव्हती, तुम्हीच दिली. आता बंद कोणा करता तुम्ही? तुम्हीच लोकांना सांगितलं, इलेक्शन झालं का 1500 जागी 2100 देतो. आता का बांगड्या घातल्या आहे का तुम्ही? 2100 रुपये काऊन नाही देत त्या लाडक्या बहिणीला? तुम्ही बोलले, आम्ही मागायला नव्हतो आलो. तर तुम्ही जे बोलले ते वागले पाहिजे. 100 युनिट फ्री दिलं पाहिजे, मुफ्त वीज दिली पाहिजे 100 युनिट.
बायाले बल्ली चढवला.
तुम्ही 2100 रुपये तुम्हाला द्यावंच लागल त्या लाडक्या बहिणीले. बरोबर नाही का? आता एवढं मोठं ओला दुष्काळ पडला, सगळ्याचे पिकं डुबून गेले, ते सोयाबीनले काही शिल्लक नाही राहिलं, संत्र गळून राहिले, पराठीच्या पात्या गळायला लागल्या जास्त पाण्यानं. पण शासन सर्वे करायला तयार नाही आहे, त्याच्यापाशी माणूस नाही आहे सर्वे करायले. एकही शेतात आला नाही अजून इकडे सर्वे करायले.
नाही आला.
हा, रुपया द्यायला तयार नाही, मानसिकता नाही यायची. यायले फक्त वेगवेगळ्या माध्यमातून तुमच्या खिशातले पैसे चोराचे आहे, एकच यायचं धोरण आहे.
मी एकच कार्यकर्ता होतो की पटवार झोडपा काढला होता मी.
दुसरं काहीच नाही. आता ते एक दिवस तुम्ही पटवारावर झोडपा काढला तर हे दिवस येणारच आहे. शासन जर सुधारलं नाही तर हे दिवसाले शासनाले समोर जावंच लागल.
या तहसीलदारवर नाही काढा.
पण आता त्याच्यानंतर लाडक्या बहीणमध्ये आता तुम्ही तर सगळे बहुतेक आदिवासीच लोक आहे, बरोबर आहे ना? सर्व आदिवासी गाव आहे, 100% आदिवासी गाव आहे, सगळे आदिवासी आहे. तर आदिवासी मंत्रालयाचे पैसे वळवून येणं लाडक्या बहिणीले दिले. जे पैसे तुमच्या लोकांच्या विकासासाठी वापरायचे होते ते लाडक्या बहिणीले देऊन टाकले. अरे तुमचेच तर पैसे होय, तुम्हालाही दिले आणि दुसऱ्यालाही दिले, तुमचे पैसे होय ते. त्याच्यानंतर ते SC समाजाचे पैसे आहे, SC मागासवर्गीय मंत्रालयाचे, तो मंत्री बोंबलला तिकडे, आमचे पैसे घेतले, आमचे पैसे घेतले. म्हणजे मागासवर्गीय आणि आदिवासी ह्याच लोकांचा घात काऊन करून राहिले तुम्ही? बाकीच्याचे पैसे वापरा ना, नाही तुमच्याच पाशी पैसे नसेल तर कर्ज काढा. पण ह्याच जे गरीब लोक आहे, अशिक्षित लोक आहे, याच्याच मानगोटीवर बसता का?
आदिवासीचे घरकुल बंद मारून प्रफुल भाऊ, सबरी आवास योजना आदिवासीचं बंद करून दिला शासनाने या वर्षीपासून.
सबरी आवास योजना बंद केली.
हो.
त्या सबरी आवास योजना बंद केली म्हणजे त्याचा पैसा जे आहे ना इकडे वळवला ना भाऊ.
इकडे गेला ना.
कुठून तुम्हाला पैसे भेटणार आहे? सबरीत पैसे टाकायला तयार नाही हे सरकार.
नाही, मग प्रधानमंत्री.
आता आपण तुम्ही सांगा, जर ते तुमच्याकडे बिल असन, 10 महिन्याचे बिल असन किंवा एखाद्या वर्षाचे 6 महिन्याचे बिल असल, ज्याच्या घरी दोन चार लाईट आहे, बिल जास्त आले, ते बिल घेऊन या. तर आपण सगळेजण MSCBच्या कार्यालयात जाऊ, SDO पाशी जाऊ, सगळेजण फुरसत काढा एक दिवस. तर त्याला मी सांगितलं, ह्या हिशोब मांडू आपण त्याच्यापाशी, न त्याच्या अंगावर किती बिल निघते त्याचा हिशोब करून घेऊ. त्याच्यानंतर जो पहिले आमचे पैसे वापस दे, हे 18% व्याजानं, तोपर्यंत बिलाले यायचं नाही आमच्या दारात. समजलं का? तयार आहे का तुम्ही?
बस बिलकुल जायचं, लढा तुम्ही, समोर पाठीमागे उभे राहा. काही झालं तरी मी पर्वा करणार नाही. मी तुमच्यासाठी लढन, शेवटपर्यंत लढन. मला काही लोभ नाही आहे याच्यापासून. मी कोण्या अधिकाऱ्यापुढे झुकत नाही, सांगतो.
पिकअप सांगा म्हणे.
काही भीक मागायला, भीक मला पाहिजे नाही त्या अधिकाऱ्यापासून. पण अन्याय जर करत असेल हे शासन आणि प्रशासन, तर आपण त्याच्या पुढं ठाकल्याशिवाय, समोर ठाकल्याशिवाय राहू नाही, एवढं सांगतो.
भाडा मी देतो.
एवढं आश्वासन देतो मी तुम्हाला. काही अपेक्षा नाही मला, फक्त तुम्ही संघटित राहा. तुम्ही संघटित नसले ना.